Ladki Bahin Yojana आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी अति अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. सतरा डिसेंबरची आपण आजची सर्वात मोठी अपडेट बघत आहोत. नागपूरमध्ये चालू आहे सध्या हिवाळी अधिवेशन आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी डबल पैसे मिळणार आहेत. सर्वात आधी या दहा जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वाटप होणार आहे. तर ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. सर्वात आधी या माहितीची डिटेल माहिती या माहिती आपण सविस्तरपणे पाहूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, कालपासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसाठी जवळपास चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे बघा, विधानसभा निवडणुकीनंतर ही पहिलं अधिवेशन आहे आणि या पहिल्या अधिवेशनामध्ये मार पहिला प्राधान्य जे दिलं गेलं आहे ते लाडकी बहीण योजनेला दिलं गेलं आहे आणि या योजनेमध्ये जवळपास चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही तरतूद एकमताने मंजूर करण्यात देखील आली आहे आणि आजपासून पैसे वाटप होण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. म्हणजे लाडकी बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. एकमताने चौदाशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे आणि आजपासून पैसे वाटप होण्याचे निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. आता टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे आजपासून. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता ही योजना कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाही, सतत चालू राहणार आहे पाच वर्ष. तर बघा, आतापर्यंत बरेच दिवस झाले लाडक्या बहिणी वाट बघतायत. ते म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं गेलं होतं, निवडणुकीमध्ये एक आश्वासन दिलं गेलं होतं की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये देऊ आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित नोव्हेंबरमध्येच देणार होते. परंतु काही प्रॉब्लेम्समुळे ते हप्ते पुढे ढकलले गेलेत आणि आज पहिलीच मंत्रिमंडळाची बैठक झाली नागपूर अधिवेशनामध्ये आणि आवर्जून लाडकी बहीण योजनेची तरतूद करण्यात आली आणि ते मंजूर देखील झालेलं आहे. म्हणजे आता पुढचे पाच वर्ष लाडक्या बहिणींना टेन्शन नसणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जुलै महिन्यापासून सुरू झाली आहे आणि आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पाच हप्ते दिले गेले आहेत. या पाच हप्त्यामध्ये जवळपास लाडक्या बहिणींना आतापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये दिले गेलेले आहेत. आता डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित पैसे देण्याचे नियोजन सुरू आहे.
तर बघा, कोणत्याही लाडक्या बहिणींना या योजनेपासून वंचित ठेवलं जाणार नाही आहे. या योजनेसंदर्भात कोणत्याही नियमामध्ये बदल होणार नाही. या योजनेसंदर्भात जे पूर्वीचे नियम त्यांनी आपल्याला सांगितले होते तेच नियम असणार आहे. पुन्हा पुन्हा कागदपत्र पडताळणी वगैरे होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींचा तोही टेन्शन गेलेला आहे. विशेषतः म्हणजे आत्तापर्यंत जर लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा घेतला असेल, त्यांना एक हप्ते, दोन हप्ते, तीन हप्ते जर मिळालेले असतील तर याचे पुढचे हप्ते देखील त्यांना मिळत राहणार आहे. यामध्ये काहीच अडचण येणार नाही. ठीक आहे. नागपूर अधिवेशनामध्ये सर्वात आधी हा पहिला निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेण्यात आला आहे. आता लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. बघा, सुरुवातीला काही जिल्ह्यांमध्ये पैसे देणार आहेत. या जिल्ह्यांचं लिस्ट आता मी तुम्हाला देत आहे. आज निवडक दहा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे संध्याकाळी सात वाजेपर्यंत. त्याच्यानंतर इतर जिल्ह्यांमध्ये देखील पैसे येतील. असं नाही की याच जिल्ह्यांमध्ये पैसे दिले जाणार आहे, तर जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये पैसे दिले जाणार आहे. फक्त मी तुम्हाला सांगतो की आज जो काही निर्णय झाला तो आजपासून लागू झाला आहे आणि आजपासून दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत. बघा, जिल्ह्यांची लिस्ट मी तुमच्या समोर दिलेली आहे. सर्वात आधी गडचिरोली हा जिल्हा येतोय. गडचिरोली नंतर बघा या ठिकाणी गडचिरोली येतोय. गडचिरोली नंतर तुमचा जिल्हा येतोय भंडारा. ठीक आहे. भंडारा नंतर तुमचा जिल्हा येतोय नंदुरबार तीन नंबरवरती. त्याच्यानंतर परभणी, त्याच्यानंतर धुळे, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर अकोला, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग आणि दहावा जिल्हा आहे तुमचा बीड. या दहा जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला पैसे वाटप होणार आहे. कारण का बघा मित्रांनो, हे जिल्हे लहान आहेत. ओके, हा महत्त्वाचं कारण आहे. आणि दुसरं म्हणजे यांच्यामध्ये जी काही लोकसंख्या आहे ती देखील कमी आहे. आता गडचिरोली जिल्हा झाला, त्याच्यानंतर नंदुरबार झाला, चंद्रपूर झाला, हे जे काही जिल्हे आहेत, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, याच्यामध्ये लोकसंख्या तर कमीच आहे, सोबत आदिवासी लोकसंख्या जास्त आहे. त्यामुळे पहिले प्राधान्य या दहा जिल्ह्यांना दिलं गेलं आहे आणि या दहा जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वाटप होणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आजच्या बैठकीमध्ये आज सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता मग प्रश्न पडला आहे की सर बाकीच्या जिल्ह्यांचं काय, बाकीच्या जिल्ह्यांचं कधी नंबर लागेल?
तर बघा, आज या दहा जिल्ह्यांचा नंबर लागणार आहे आणि उद्यापासून टप्प्याटप्प्याने सुरूच होणार आहे. काही टेन्शन घेऊ नका, आजपासून पैसे वाटप सुरू झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील पैसे येणार आहे. आणि विशेषतः ज्या महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकही रुपया जमा झालेला नाहीये त्यांनी आपला फॉर्म मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या वेबसाईटला जाऊन चेक करून घ्यायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लाडक्या बहिणीसाठी आपण महत्त्वाचे व्हिडिओ घेत असतो, त्यामुळे चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या, कारण अशीच माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर बघा, हे दहा जिल्ह्यांची लिस्ट आहे, याच्यामध्ये तुमचा कोणता जिल्हा आहे हे नक्कीच कमेंट करायचं आहे. आणि आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला किती रुपये मिळालेले आहेत हे देखील कमेंट करून सांगायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा माझा नमस्कार.